Class manager Pro ॲपच्या डेमो व्हिडिओ सिरीजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण क्लास मॅनेजर ॲपमध्ये विद्यार्थी माहिती कशी भरावी ते पाहूया. यासाठी आपण ज्या वर्गातील विद्यार्थ्याची माहिती भरायची आहे त्या वर्गाची क्लास स्क्रीन ओपन करूया. क्लास स्क्रीनमध्ये विद्यार्थी व्यवस्थापन विभागात नवीन विद्यार्थी या मेन्यूवर क्लिक करून आपण नवीन विद्यार्थी माहिती भरू शकतो किंवा याच विभागातील विद्यार्थी यादी स्क्रीन उघडून त्यातील खालील उजव्या कोपऱ्यातील प्लस बटनवर क्लिक करूनही आपण विद्यार्थी माहिती भरण्याची स्क्रीन उघडू शकतो. जर तुम्ही ॲपमध्ये पहिल्यांदाच विद्यार्थी माहिती भरत असाल तर अशा प्रकारचा विद्यार्थ्याच्या वैयक्तिक डेटाबाबतचा कायदेशीर सहमती स्वीकारण्याचा डायलॉग तुमच्यासमोर येईल. तो वाचल्यानंतर सहमत आणि पुढे जा वर क्लिक करा. आता तुमच्यासमोर नवीन विद्यार्थी जोडा ही स्क्रीन दिसेल. विद्यार्थी माहिती भरणे सुरू करण्यापूर्वी वर्गातील सर्व विद्यार्थी माहिती भरणे अधिक सोपे व्हावे म्हणून काही डिफॉल्ट व्हॅल्यू आधीच सेव्ह करून घेऊया. यासाठी नवीन विद्यार्थी जोडा स्क्रीनमध्ये सर्वात वर उजवीकडे एक सेटिंग चिन्ह दिसेल, त्यावर क्लिक करूया. जी माहिती बहुतांश विद्यार्थ्यांसाठी सारखीच असू शकते अशी विद्यार्थी माहिती जसे की पत्ता, राष्ट्रीयत्व, मातृभाषा इत्यादी माहिती आपण याद्वारे आधीच सेट करू शकतो. मी ही डिफॉल्ट माहिती सेट करीत आहे. तुम्ही जी माहिती लागू नाही ती जागा रिकामीही ठेवू शकता. संपूर्ण डिफॉल्ट माहिती भरून झाल्यानंतर जतन करा या बटनवर क्लिक करा. तुमच्या स्क्रीनवर डिफॉल्ट व्हॅल्यू सेव्ड असा मेसेज दिसेल. आता आपण वरील डाव्या कोपऱ्यातील बॅक बटनवर क्लिक करून परत नवीन विद्यार्थी जोडा या स्क्रीनवर जाऊया. जी माहिती डिफॉल्ट मूल्ये म्हणून भरली आहे त्या ठिकाणी ती माहिती आपोआप भरलेली दिसेल. तेथे आपणास परत माहिती भरण्याची गरज नाही. याशिवाय आपण डिफॉल्ट मूल्य समोरील एक्स बटन दाबून डिफॉल्ट मूल्य काढून टाकून नवीन माहितीसुद्धा भरू शकतो. आता आपण विद्यार्थी माहिती भरायला सुरुवात करूया. यासाठी मी काल्पनिक विद्यार्थी माहिती वापरणार आहे.
आता माझी सर्व विद्यार्थी माहिती भरून झालेली आहे. आईचा संपर्क, ईमेल, स्थान इत्यादी माहिती पर्यायी असल्यामुळे ती मी सध्या भरणार नाही. सर्व माहिती भरून झाल्यानंतर विद्यार्थी सेव्ह करा या बटनवर क्लिक करा. त्यानंतर स्टुडंट ॲडेड सक्सेसफुली असा मेसेज तुमच्या स्क्रीनवर दिसेल आणि आपल्यासमोर क्लास स्क्रीन येईल. येथे तुम्हाला आपण ॲड केलेला नवीन विद्यार्थी यादीमध्ये दिसेल. या विद्यार्थी कार्डवर क्लिक करून तुम्ही सविस्तर विद्यार्थी माहिती पाहू शकता. तसेच याच सविस्तर माहिती स्क्रीनमधील खाली दिलेल्या बटनांचा वापर करून विद्यार्थ्याशी संबंधित इतर माहिती जसे कौटुंबिक माहिती, प्रवेश माहिती तुम्ही ॲड करू शकता. त्याचबरोबर मासिक उपस्थिती पहा या बटनवर क्लिक करून संबंधित विद्यार्थ्याची माहेवार उपस्थिती पाहू शकता. संदेश या मेनूद्वारे पालकांच्या व्हॉट्सॲपवर या ॲपमधूनच थेट पाठवू शकता. आता आपण भरलेली विद्यार्थी माहिती कशी बदलावी ते पाहू. यासाठी आपल्याला विद्यार्थी यादी स्क्रीनवर जावे लागेल. येथे विद्यार्थी कार्डमधील संपादित करा बटनवर क्लिक केल्यानंतर आपण विद्यार्थ्याच्या माहितीमध्ये बदल करू शकतो. विद्यार्थ्याच्या माहितीमध्ये हवा तो बदल केल्यानंतर शेवटी विद्यार्थी अपडेट करा हे बटन क्लिक करून केलेला बदल सेव्ह करू शकतो. सेव्ह झाल्यानंतर आपल्यासमोर स्टुडंट अपडेटेड सक्सेसफुली असा मेसेज येईल. अशा प्रकारे आपण क्लास मॅनेजर ॲपमध्ये नवीन विद्यार्थी माहिती भरू शकतो किंवा विद्यार्थी माहिती अपडेट करू शकतो. धन्यवाद.